हे बघा, कलाकार मंडळाला विनंती, क्वांटिटीला महत्व नाही, क्वालिटीला महत्व आहे आणि ती क्वालिटी आमच्या सुदर्शन भाऊकडे पखवाज बनवण्याची आहे. मी आसारामजी साबळे. आज मी स्वर सागर पखवाज मेकर्स म्हणजे जे की आमचे जिवलग मित्र, लहानपणापासूनचे मित्र, जवळजवळ मी माझे गुरुजी पंडित केशव महाराज जगदाळे गुरुजी यांच्याकडे शिकत असल्यापासून आम्ही ज्यांच्याकडे पखवाज बनवायचो असे स्वर्गीय संतोषरावजी तांबे, आमचे भाऊ संतोष भाऊ यांच्यापासून या दुकानाचा आणि माझा संपर्क आहे किंवा या दुकानाशी माझे नाळ आहे या स्वरसागर तबला मेकरची. कारण हे रोपटं संतोष भाऊने लावलेले आहे. संतोष भाऊ म्हणजे फार मोठे एक पखवाजातले फार मोठे एक तज्ज्ञ माणूस होता. आज ही त्यांनी रोपटं लावलेले, त्या रोपट्याचा आज फार मोठा वेल झालेला, वेल तयार झालेला आहे. त्या वेलामध्ये आमचे महाराष्ट्रातील फार मोठे पखवाजाचे तज्ज्ञ किंवा पखवाज बनवण्यामध्ये ज्यांचा हातखंडा आहे असे महाराष्ट्रातील एक नंबरचे पखवाज बनवणारे म्हणून ज्यांची ख्याती आहे असे आमचे सुदर्शनजी तांबे यांच्याकडून मी आज नवीन पखवाज घेतलेला आहे. हा सिसमचा पखवाज माझी फार दिवसापासूनची इच्छा होती. पाठीमागच्याच महिन्यापूर्वी माझे गुरुजी पंडित केशवजी जगदाळे गुरुजी यांनी दोन सिसमचे पखवाज घेतलेले आहेत आणि ते पखवाज बघून माझी इच्छा झाली की गुरुजींना म्हटलं, गुरुजी की मला पण तुमच्यासारखा सिसमचा पखवाज पाहिजे. गुरुजी म्हणले आपल्या सुदर्शन भाऊकूनच हा प-, पखवाज घेतलेले, तर तू त्यांना सांग. म्हणून मी त्यांना विनंती केली की म्हणलं मला ओरिजिनल गुरुजींसारखे एक सिसमचा पखवाज घ्यायचा आहे. तर त्यांनी कलकत्त्यावरून हा पखवाज मागवलेला आहे आणि बघा कसा सुंदर बनवलेला हा पखवाज. महाराष्ट्रात फार मोठं नाव आहे. मी विनंती करतो आपल्या महाराष्ट्रातील सर्व कलाकार बंधूंना, ज्यांना ज्यांना ओरिजिनल सिसमचा पखवाज पाहिजे आहे, ओरिजिनल सिसमचे तर भरपूर पखवाज आहेत, पण ओरिजिनल काळा सिसम, कारण मी इथून पाठीमागे बी फार सिसमचे पखवाज घेतलेले, पण काळा सिसम म्हणूनच दिलेले, पण त्याच्यात बी आम्हाला फसविलेलं आहे पखवाजामध्ये. पण ओरिजिनल हा कलर दिलेला नाही, हा कलर ओरिजिनल काळा सिसम आहे. कारण मी त्यांना पखवाज घेताना सांगितलं होतं की मी आल्याशिवाय कलर देऊ नका किंवा पॉलिश सुद्धा मारू नका, कारण मी पाहिल्यानंतरही त्यांनी वरचं पॉलिश मारलेले. ओरिजिनल काळा सिसम पखवाज आहे. कलाकारांना विनंती, ज्यांना ज्यांना पखवाज पाहिजे असेल ओरिजिनल, त्यांनी आमच्या सुदर्शन भाऊच्या दुकानामध्ये भेट द्या आणि अवश्य नक्की भेट द्या, कारण महाराष्ट्रातील सर्व पखवाज वादक त्यांच्यावर प्रेम करतात, तेही महाराष्ट्रातील सर्व पखवाज वादकावर प्रेम करतात. हा बघा कसा पखवाज वाजवतो. मी एक चौतालमधील बंदिश वाजवतो. वा.